जय तू जय तू सियावर रामचंद्र की, शिव सियावर रामचंद्र की. हर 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 हर.
आज जळगाव येथे समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने हे हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन इथे करण्यात येत आहे. याच्यामध्ये आमच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी म्हणजे भारताच्या संविधानाच्या विरोधात जाऊन भारताच्या संविधानाच्या विरोधात जाऊन जो वकफचा काळा कायदा बनवला आहे, जो असंवैधानिक आहे, याच्यामध्ये विनाकारण भूमाफिया बनून हिंदूंच्या जमिनी गळ्यात घातल्या जात आहेत. तामिळनाडूचं अख्खं एक गाव या वकफच्या कायद्याखाली गिळंकृत केलं गेलं. एकट्या महाराष्ट्रामध्ये आज वकफची त्र्याण्णव हजार एकरहून अधिक जमीन झालेली आहे आणि ही सगळी या काळ्या कायद्याच्या माध्यमातून गेलेली आहे. हा कायदा रद्द व्हावा ही मागणी आज आम्ही पहिली करतोय. त्याचबरोबर भारतामध्ये एका बाजूला आपण म्हणतो भारत सेक्युलर आहे, भारतामध्ये F S S A I फसाय नावाची एक स्वतंत्र अन्न आणि औषधी प्रशासनासाठी एक व्यवस्था असताना हे हलाल प्रमाणपत्राची सक्ती का केली जाते? हलाल प्रमाणपत्र आज तुम्ही बघाल तर आशीर्वाद आटा असेल किंवा विविध शाकाहारी आपले जे काही पॅकबंद प्रॉडक्ट आहेत त्यांना हलाल, मॅकडोनाल्ड असेल, पिझ्झा बर्गर म्हणजे बर्गर पिझ्झा किंग असेल, त्यानंतर बर्गर किंग असेल, पिझ्झा हट असेल, अशा विविध आस्थापनं भारतामध्ये त्यांची जी काही प्रॉडक्ट्स विकतात त्याच्यामध्ये हलालची सक्ती करतात आणि ह्याला आमचा विरोध आहे. भारत सेक्युलर आहे तर मग सेक्युलरच्या धर्माधारित हलाल व्यवस्था का? आणि या हलालच्या माध्यमातून जो पैसा जमा होतो ह्या पैसा एन जी ओ गोळा करते, याच्यावर कुठलाही सरकारी नियंत्रण नाही. त्याच्यामुळे हलाल प्रमाणपत्राची व्यवस्था बंद व्हावी. ऑलरेडी भारतामध्ये उत्तर प्रदेश शासनाने अठरा नोव्हेंबरला ह्याच दोन हजार तेवीसला एक जी जी आर काढून ह्या हलाल व्यवस्थेवर बंदी आणलेली आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रात पण आणि देशात हलाल व्यवस्थेवर बंदी आणावी आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे अनेक वर्षापासून ही मागणी हिंदूंची आहे की सर्वोच्च न्यायालयाचा स्पष्ट आदेश आहे की सकाळी सहा पूर्वी आणि रात्री दहा नंतर कुठल्याही पद्धतीचे भोंगे वाजले नाही पाहिजेत. आज जळगावमध्ये सकाळी सहा पूर्वी भोंगे वाजतात, पाच वाजल्यापासून कर्णकर्कश आवाजात भोंगे भोंगे वाजले जातात. ह्या भोंग्यांवर कारवाई का होत नाही? जर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे तर तो आदेशाचं पालन होणार नाही का? ही कारवाई का करत नाही प्रशासन? तर ही कारवाई व्हावी अशी मागणी आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करतोय.
माझं नाव प्रशांत हेमंत जुवेकर, हिंदू जनजागृती समिती, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.